संक्षिप्त श्री गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय 7. श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हे दत्तात्रेया गुरुवर्या, मजवर्ती करी तू दया, सद्भक्तासी सदया, अन्नवस्त्रा ते देई तू. तैसेची देई सद्गुण, देई सद्गुरु दर्शन, करुणामय ज्यांचे जीवन, लोकोद्धारार्थ अवतरले. तया गाणगापूर ग्रामात 20 वर्षे श्री गुरु राहत, भीमा अमरजा संगम स्थानात तप केले श्री गुरुने. श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात रजक एक सेवा करीत, पुनर्जन्मात राजा होत. श्री गुरु म्हणती तयासी, तो बिदरचा राजा होत. श्री स्वामींच्या दर्शनासी येत, काय रजका कैसा असत? श्री गुरु म्हणती तयाला. राजा ते पूर्वजन्म आठवत, म्हणे श्रींची कुरवपुरात सेवा केली म्हणून या जन्मात राजा होऊनी जन्मलो. जेथे श्रींची स्थाने असत, भूमी राजा दान करीत, औदुंबर नृसिंहवाडीस ग्रामोत्पन्न दान देतसे. तैसेची गाणगापुरात विपुल दान राजा देत, ब्राह्मण वस्ती वसवित, श्री गुरुसेवा करावया. रोगी आणि व्याधिग्रस्त, तैसेची विविध समस्याग्रस्त, सेवा करोनी होती मुक्त, ऐसे अद्भुत स्थान ते. आजही गाणगापूर स्थान असे दिव्य महिमा संपन्न, लाखो लोक दर्शना कारण प्रतिवर्षी जाती ते स्थळी. प्रभुदत्त त्या स्थानात 20 वर्षे स्वये राहत, लोककल्याण कारणार्थ शक्ती तेथे ठेविती. यशकीर्ती धनमान, आरोग्य ज्ञान समाधान, सिद्धी तपसाधन प्राप्त भक्ता होतसे. ऐसे अद्भुत स्थान केले जगदुद्धारार्थ निर्माण, आणि स्वये आपण कर्दळीवनात गेले ते. स्वामी नृसिंह सरस्वती सर्व भक्ता पाचारिती, कर्दळीवनात जाऊ म्हणती गुप्त व्हावया कारणे. पादुका स्थापिती तेथ, निर्गुण पादुका त्या म्हणत, आणि तेथोनी निघत नृसिंह स्वामी सरस्वती. गाणगापुराहूनी निघत सांगाती असती चार भक्त, श्रीशैल्य पर्वती येत मल्लिकार्जुना ते पहावया. काही दिन तेथे राहत, मग भक्तांसी सांगत, जावे तुम्ही आता परत, कर्दळीवनात जातो मी. ऐसे म्हणून श्रीदत्त कृष्णा नदी किनारी येत, कर्दळी पानावरी बैसत कृष्णा नदी माझारी. आश्चर्य पाहती भक्त जलावरी श्री गुरुतरंगत, पानावरी बैसोनी जात पैल तिरासी श्री स्वामी. कर्दळी पर्णी बैसोनी तरंगत जाती कृष्णे मधुनी, पैल तिरा जाओनी हात दाविती भक्तांना.
दोन पावले पुढे जात आणि पहा होती गुप्त, ऐसी लीला अद्भुत भक्त विस्मये पाहती. नृसिंहस्वामी सरस्वती कर्दळीवनात गुप्त होती, 700 वर्ष पूर्ण होती. या घटनेसी अवधारा कली 5101 1921 शालिवाहन शक प्रमाथी नाम संवत्सरात ग्रंथ पूर्ण झाला हा. श्रीदत्त आज्ञे करोन होई ग्रंथ निर्माण, भाविका ताट भरोन अमृत पहा वाढले. औदुंबर नृसिंहवाडी गाणगापूर दत्ततीर्थे मनोहर, लाखो लोकांचा उद्धार आजही तेथे होतसे. आजही होती चमत्कार, व्याधी कष्ट होती दूर, श्री नृसिंह सरस्वती गुरुवर कार्य त्याचे करीतसे. ऐशा लीला अनंत येथे पाहिल्या संक्षिप्त, दत्तावधूत लीन होत सद्गुरुचरणी सर्वदा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ येथे पूर्ण होत, सद्भक्तांचे मनोरथ पूर्ण होती निश्चये. देवतांची कृपा होत, सिद्धांची दर्शने होत, परमार्थी प्रगती होत, पठणे नित्य ग्रंथाच्या अडली कामे पूर्ण होत, संसार कष्ट दूर होत, भाविकांसी मोक्ष प्राप्त ग्रंथपठणे होतसे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षात गुरुवार अष्टमी असत, दत्त जयंती समीपत ग्रंथ पूर्ण होतसे. ओवी संख्या 31.
अध्याय सातवा समाप्त.
एकूण ओवी संख्या 294. इति श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ समाप्त.